भांड्या माझ्या कानावर आलेलं आहे, बोल तू.
अहो सरपंच, मसनवाट्याची अवस्था बघा एकदा. पावसा पाण्याचं कसं करायचं आम्ही?
नदीचा रस्ता सुद्धा पावसानं वाहून गेलाय.
हे ताना, अरे मनरेगातनं घेऊन करून रस्ता मग.
अहो पण सरपंच, तुम्ही मनरेगातनं काय काय करणार हाय सांगा बरं. आणि रस्ता पुण्यांदा वाहून गेला म्हणजे?
असा कसा जाईन का वाहून? मनरेगातनं झाडं आणू आणि रस्त्याच्या कडेला लावू.
अहो पण सरपंच, सगळ्यांच्या प्रश्नाला तुमचं आपलं बरं एकच उत्तर, मनरेगा मनरेगा.
अरे बाबा, मनरेगाची सार्वजनिक कामं म्हणजे विकासाचा गुणाकार, समस्यांचा भागाकार आणि प्रत्येक हाताला रोजगार.
महाराष्ट्र शासनाच्या रोजगार हमी विभागाच्या मनरेगा योजनेअंतर्गत सार्वजनिक लाभाची कामे, रोजगाराची हमी, तिथे कामाची नाही कमी, सोबतच समृद्धीची हमी.
तुझ्या वावरा शेजारी पानंद हाय नव?
अगं अक्के, मला काय हौस आली का? ते पानंद रस्ता आहे का धड? साधा टेम्पो पण जात नाही त्यातनं.
जाईल.
हं?
महाराष्ट्र शासनाच्या रोजगार हमी योजनेमध्ये मातोश्री ग्राम समृद्धी शेत पानंद रस्ते योजना हाय. सरकारने सांगितलंय, पानंद रस्ते ही बाब खास हाय. शेतमाल बाजारपेठेत पोचलाच पाहिजे. तवा म्हणलं ताबडतोब प्रस्ताव पाठवा.
मग?
अरे मग काय, उद्याच पाठवत्यात ग्रामपंचायतीचा प्रस्ताव. आत्तीचा ऐकायलाच लागतंय.
रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजना, शेतीमालाचा महामार्ग, हमी भावच नाही हमखास भाव.
पण आपलं कसं आहे का, आपल्याला पोटाबरोबर दोन हात पण दिले, मला हवं असतं काम. भारतासारख्या खेड्याच्या देशात हे काम करतं मनरेगा. तब्बल दोनशे सहासष्ट प्रकारच्या कामात. कुटुंब समृद्ध तर गाव समृद्ध. म्हणूनच कष्टकऱ्यांना हक्काचं काम दिलं जातं. फळबाग लागवड, सिंचन विहिरी, बंधारे, जलतारा म्हणजे शोषखड्डे आणि शेततळ्यांच्या कामावर. शिवाय शाश्वत सिंचनामुळं दुबार पीक घेता येतं. जोडीला मत्स्यपालन, कुक्कुटपालन, शेळी पालन, रेशीम उद्योग असे पूरक व्यवसाय उभे राहून लोकांचं जीवनमान उंचावतं. आणि बरं का, मनरेगाची कामं गावात आणणं अगदी सोपं. ग्रामसभेनं मंजुरी दिली की विकासाचा धडाका सुरू. महाराष्ट्र शासन, गतिमान शासन.
रोजगाराची हमी, तिथे कामाची नाही कमी, सोबतच समृद्धीची हमी.